बाकी नाव जाहीर कर, बाकी नाव जाहीर कर, त्यांचं मग कर स्वागत कर.
मी त्यांच्यासोबत आलेले हजारो कार्यकर्ते यांचं या ठिकाणी नाव जाहीर करतो. माननीय गणेश पाटील शिंपाळकर जिल्हा परिषदेचे सदस्य, शिवाजीराव देशमुख पंचायत समितीचे सभापती, माधवराव मिसाळे जिल्हा परिषदेचे सभापती, शंकरराव कथेवार माजी नगराध्यक्ष, संतोष कुलकर्णी माजी नगराध्यक्ष, अजय अजय पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य, गंगाधरजी पाटील भिंगे, देवारे चंद्रकांत लक्ष्मणराव माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी तालुका अध्यक्ष गंगा रेड्डी कोट गोरे शहापूरकर, दीपक शहाणे माजी जिल्हा सरचिटणीस काँग्रेस पार्टी, जनार्दन बिरारदार माजी युवक काँग्रेस उपाध्यक्ष, प्रशांत पाटील सरपंच संघटनेचे ते अध्यक्ष आहेत, प्रशांत पाटील आचेगावकर माजी जिल्हा सरचिटणीस काँग्रेस पार्टी, अभय देशमुख माजी तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष, शंकरराव बाटापूरकर मातंग समाज संघटनेचे प्रमुख आहेत, पप्पू रेड्डी माजी पंचायत समिती सदस्य, यासह हजारो प्रमुख आणि शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत आहे.
चे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य बावनकुळेजी, माजी खासदार प्रतापरावजी, या ठिकाणी उपस्थित असलेले
चालू आहे, चालू आहे, चालू नाही, आता चालू.
सन्मान्य आमदार तुषार राठोडजी, राम पाटील रातोळीकरजी, आता पक्षात या ठिकाणी भाजपामध्ये प्रवेश केला. काँग्रेसचे आमचे एक तरुण सहकारी जे अडीच वर्षापूर्वी काँग्रेसमधून पोटनिवडणुकीमध्ये निवडून आले, जितेश अंतापूरकर, विजय भाऊ, मंचावरील आमच्या विजयाताई, आमच्या ताई माधवी माधवीताई, उपस्थित देगलूर आणि बिलोली मतदारसंघातून तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख सहकारी बंधूंनो आणि सर्व पत्रकार, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचे सर्व सहकारी आणि मित्रांनो, मला अतिशय आनंद आहे की आज एक माझे तरुण सहकारी जितेश अंतापूरकर हे भाजपामध्ये प्रवेश करत आहेत.
माधवीताई.
हे आम्हा सर्वांसाठी आनंदाची बाब आहे. अतिशय तरुण वयामध्ये त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी पडली. त्यांचे वडील रावसाहेब अंतापूरकर आमचे जुने सहकारी होते, दोन वेळेस आमदार राहिलेले आहेत. कोविडच्या काळामध्ये अचानक त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर जितेशला आम्ही पोटनिवडणुकीमध्ये उभं केलं. प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं, नाकारताच येणार नाही. परंतु त्यांना जो अनु-, कटू अनुभव मागच्या काही वर्षामध्ये, विशेषतः या वर्षात सहा महिन्या
खुल्या मनाने पक्षामध्ये तुम्हाला पूर्ण पाठिंबा पक्षामध्ये मिळेल. आम्ही सगळे तुमच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं राहू. काम हे तुम्ही कराल हा मला विश्वास आहे. त्याकरता मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
याच्यानंतर माननीय आमदार जितेशजी यांना विनंती करतो की त्यांनी या पक्ष प्रवेशाबद्दल आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्या.
आभार माना थोडक्यात,
नाही तर आभारच मानतो.
आभार माना.
करताय करताय
आज हाच घेतो, चालू नाही. बसून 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 करा.
बसून बसून कर.
आज मुंबई येथे माझा भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय राज्यसभेचे सदस्य अशोकरावजी चव्हाण साहेब, तसेच महाराष्ट्राचे भाजपचे तसेच आमच्या जिल्ह्यातून आलेले सर्व आमदार पदाधिकारी या सर्वांच्या समवेत उपस्थितीत आदरणीय व्यासपीठाच्या उपस्थित या ठिकाणी माझा भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. त्याबद्दल.